मी विधवा होते. मी शेतात काम करत होते. वरून पाऊस येत होता. माझ्याबरोबर आमच्याच गावातला एक तरुण होता. मी पावसात भिजत होते म्हणून त्यान काही केळीची पानं तोडून माझ्या डोक्यावर धरली होती आणि वरून पावसाचे पडणारे पाणी तो माझ्या अंगावर पडू देत नव्हता. आम्ही दोघे जवळजवळच उभा होतो. हळूहळू तो माझ्याजवळ येऊ लागला आणि माझ्या ओठांना नमस्कार मित्रांनो, माझं नाव साक्षी आहे. मी विधवा आहे. माझं वय 27 वर्ष आहे. माझं 6 वर्षांपूर्वी किरण या तरुणासोबत लग्न झालं होतं. आम्ही खेडेगावातच राहत होतो. माझ्या पतीकडे 3 एकर शेती होती. माझा नवरा खूप प्रामाणिक आणि कष्टाळू होता. तो दिवसभर शेतात राबराब राबायचा, माझी खूप काळजी घ्यायचा आणि माझ्यावर भरभरून प्रेम करायचा. मी गर्भवती राहिले. माझ्या पोटात 7 महिन्याचं बाळ होतं. नियतीला आमचा हा चांगला चाललेला संसार बघवला नाही. कोरोनाच्या काळात माझ्या पतीला कोरोना झाला आणि मी गर्भवती असल्यामुळे त्याने मला जवळ येऊ दिले नाही. तो सरकारी दवाखान्यात ॲडमिट झाला. माझ्या आईबाबांना तिथे जायला जमत नव्हतं आणि डॉक्टर लोकसुद्धा मला तिथे येऊ देत नव्हते. माझं मन सतत काळजीत असायचं. काय करावं काहीच समजत नव्हतं. मी अक्षरशः वेडी झाल्यासारखी वागत होते. माझा नवरा हळूहळू खंगत चालला होता. त्याच्याकडे पाहायला कोणीच नव्हतं. डॉक्टर लोकांनी जेवढं शक्य होतं तेवढं ट्रीटमेंट केलं, पण नवरा एकदा दवाखान्यात गेला तो परत आलाच नाही. त्याचा मृत्यू झाला. आम्हाला नव्याचा मृतदेह दिला नाही. मी खूप तणावात होते. माझं रडू थांबत नव्हतं. आयुष्य संपल्यासारखं वाटत होतं, पण मी गरोदर असल्यामुळे माझ्या बाळासाठी मला जगावं लागणार होतं. हळूहळू माझे 9 महिने पूर्ण झाले आणि मी एका सुंदर मुलीला जन्म दिला. ती खूपच देखणी आहे. ती हळूहळू मोठी होऊ लागली. ती 3-4 महिन्यांची झाली होती. एक दिवस मी आईबाबांना म्हणाले की मला माझ्या सासरी सोडून द्या. माझ्या नव्याचे आईवडील नव्हते. आई बाबा म्हणाले, तू एकटी काय करशील? पण मी त्यांना सांगितलं, तुम्ही माझ्यासाठी खूप केलं आहे. आता मला तुमच्यावर ओझं होऊन राहायचं नाही. होईनाही करत शेवटी त्यांनी मला माझ्या सासरी आणून सोडलं. माझं धुळखात पडलेलं घर मी साफ केलं. माझ्या मुलीला सांभाळत मी तिथेच राहू लागले. मी ठरवलं की आता आपण शेती करायची.
शेतीत काय करावं हे काही कळत नव्हतं. आमच्या गावातच एक तरुण होता. त्याच्या शेतात केळी आणि पेरू अशा फळबागा होत्या. मला वाटलं आपणही याच पद्धतीने काहीतरी करावं. आमच्या शेतात विहीर होती आणि विहिरीला ब्यापैकी पाणी होतं. मग मी ठरवलं की एके रविवारी आपण त्या तरुणाला भेटायचं. मी रविवारी त्याच्या घरी गेले, पण तो घरी नव्हता. मी त्याच्या आईवडिलांशी बोलले. ते म्हणाले, रवी आला की तुला तुझ्याकडे पाठवतो. त्याची आईवडील मला ओळखत होते. त्यांनी माझी विचारपूस केली. नवरा गेल्याचं कळल्यावर त्यांनाही खूप दुःख झालं. मी परत घरी आले. संध्याकाळी 4 वाजता तो तरुण त्याच्या टू व्हीलरवरून माझ्या घरी आला. मी घरीच होते. मी त्याला पाहिलं आणि आतमध्ये गेले. घरात बसण्यासाठी चटई अंथरली. माझं घर साधंच होतं, 2 पत्र्याच्या खोल्या. माझी मुलगी पाळण्यात खेळत होती. तो आत आला. आमच्यात आधी ओळख नव्हती. मी त्याला बसायला सांगितलं. 2 कप चहा केला. त्याला 1 कप दिला आणि मी त्याच्यापासून काही अंतरावर बसले. आमचं बोलणं सुरू झालं. त्याची माझ्याशी ओळख नसल्याने सुरुवातीला थोडा संकोच वाटत होता. पण त्याची आणि माझ्या नव्याची चांगली ओळख होती. तो म्हणाला, तुमचा नवरा स्वभावान खूप चांगला होता. आमचं छान जमायचं. मग त्याने विचारलं, कशासाठी बोलावलं आहे? मी म्हणाले, मला शेतीत केळी आणि पेरूची बाग लावायची आहे. तुम्ही तुमच्या शेतात केलेली लागवड पाहिली. खूप छान शेती करता तुम्ही. तो हसतहसत म्हणाला, जिद्द असली की सर्व काही होतं. तो म्हणाला, अरे वा, चांगला आहे की मग काय अडचण येते? मी म्हणाले, मला शेतीतलं जास्त माहिती नाही. माझा नवरा सगळं बघायचा. आता माझा नवरा नाही. मी एकटी आहे, माझी मुलगी आहे, म्हणून मी विचारलं की मी हे करू शकते का? किती खर्च येईल आणि किती रोपे लागतील? मजूर किती लागतील? यासाठी ड्रीप कुठून आणायची? हे सगळं सांगू शकता का? त्यांनी मला सगळं सविस्तर समजावून सांगितलं. रवी म्हणाला, मी तुम्हाला मदत करत जाईन. तो खूप तरुण होता, दिसायलाही देखणा होता. माझ्यापेक्षा एखाद वर्षांनी मोठा किंवा माझ्या वयाचाही असाच. त्याने मला विचारलं, तुमचं नाव काय? मी म्हणाले, माझं नाव साक्षी आहे. तेव्हापासून तो मला साक्षी वहिनी म्हणून हाक मारू लागला. मग मी त्याच्या मदतीने केळीची आणि पेरूची रोपं आणली, ड्रीप आणलं. 2 एकरांवर त्याची लागवड केली.
काही महिला कामावर ठेवून मी ही लागवड पूर्ण केली. रवीचं BSc agriculture झालं होतं. तो मला शेतीविषयी सगळ्या गोष्टीची माहिती देत असे. कोणती औषधं मारायची, कोणतं खत टाकायचं, किती पाणी द्यायचं वगैरे. औषधं आणि खते तो स्वतः आणून द्यायचा. स्वभावानं तो खूप चांगला होता. हळूहळू आमची ओळख वाढत गेली. आता केळी आणि पेरूची झाडं वाढायला लागली होती. त्या हिरव्यागार केळीच्या आणि पेरूच्या बागेतून फिरताना मन भरून जायचं. खचलेलं मन पुन्हा जिद्दीने उभं राहायचं. नव्याच्या आठवणीत मी कसेतरी दिवस काढत होते. आता 9 महिन्यातच केळीला फुल लागली होती. केळी भरपूर व्यायली होती. जसं एखादी स्त्री गर्भवती राहते आणि हळूहळू तिचं लहान बाळ वाढू लागतं, तसं केळीचं झालं होतं. मी जमेल तेवढं स्वतः करत होते. पण जेव्हा जमत नव्हतं तेव्हा काही महिला कामावर लावायचे. तरीही मी शक्य तितकं काम स्वतः करत होते. कारण माझी मुलगी लहान असल्यामुळे मी फारसे कष्ट करू शकत नव्हते. कधी कधी मी शेताच्या कडेला 2 झाडांना जुनी साडी बांधून झोळी बनवत असे आणि त्यात मुलीला ठेवत असे. ती त्या झोळीत खेळत असे आणि मी दिवसभर शेतात काम करत असे. एकदा मी केळीच्या बागेत केळीची पिल्लं, म्हणजेच लहान रोपं ज्यादा उगवून आलेली, ती कापत होते. तेव्हा अचानक माझ्या मुलीचा मोठ्याने रडण्याचा आवाज आला. मी घाबरून धावत बाहेर आले. पाहिलं तर एका झाडावरून नाग खाली लोंबकळत होता. तो नाग पाहून माझी मुलगी घाबरून रडत होती. मी सुद्धा ओरडले. तिकडून रवी धावत येताना मला दिसला. त्यानं झटकन काठीच्या सहाय्याने त्या नागाला फेकून दिलं. मी खूप घाबरले होते. मी पळत जाऊन बाळाला उचलून कवटाळलं, छातीशी लावलं. बाळ काही वेळात शांत झालं. रवीनं माझ्या मुलीचा प्राण वाचवला होता. तो शेतामध्ये लागणारे औषध घेऊन आला होता. त्यानं ती शेतातच तिथेच टाकून तो धावत त्या सापाला फेकून देण्यासाठी आला. तो शेतात पाठीमागे जाऊन पुन्हा ते औषध घेऊन आला. मी रवीचे आभार मानले, पण तो म्हणाला, वहिनी, आभार वगैरे मानू नका, पण खरं तर त्यानं माझ्या मुलीचा जीव वाचवला होता, त्यामुळे आभार मानणं माझ्यासाठी गरजेचं होतं. रवी एका झाडाखाली बसला. दुपार झाली होती, त्यामुळे माझा जेवणाचा वेळ झाला होता. मी घरातून एक भाकरी आणि थोडी भाजी घेऊन आले होते. मी म्हणाले, आता आले आहात तर जेवण करून जा.
तो म्हणाला, नको नको, मला उशीर होईल, पण मी आग्रहाने म्हणाले, आज मी तुम्हाला जेवण घातल्याशिवाय जाऊ देणार नाही. मी एका गाठोड्यात आणलेलं जेवण सोडलं. एक तांब्या भरून कळशीतलं पाणी त्याला हात धुण्यासाठी दिलं. त्याने हात धुतले. माझ्यासमोरच तो जेवायला बसला. एका कापडात भाकरी आणि लोणचं होतं. एका डब्यात भाजी होती. त्याला मी एका टोपणात भाजी दिली आणि मला डब्यात भाजी घेतली. अर्धी भाकरी त्याला, अर्धी भाकरी मला. तो माझ्याबरोबर खूप आनंदाने जेवत होता. कधी कधी मी नव्याबरोबर शेतात यायची. असेच आम्ही दोघं बांधावर एका झाडाच्या खाली जेवण करत बसायचो. ते आठवून अचानक माझे डोळे पाणावले. जेवताना आमच्या नजरा एकमेकांना भिडत होत्या. खरं सांगायचं तर मला रवी खूप आवडू लागला होता. तो प्रत्येक वेळी मला मदत करत होता. त्यानं माझ्या मुलीचा जीव वाचवला होता आणि शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर तो माझ्या मदतीला धावून यायचा. जेवण झाल्यानंतर तो म्हणाला, चला पाहूया कसे आले आहेत केळीचे गड. किती मोठे झाले आहेत. मग आम्ही केळीच्या बागेत फेरफटका मारायला लागलो. केळी खूप उंच वाढली होती. रवी बरोबर फिरताना खूप आनंद मिळत होता. केळी खूप चांगली आली होती. तो म्हणाला, वहिनी, तुमच्या कष्टाला फळ आलं. केळीला दरही चांगला आहे. अजून 20 ते 25 दिवसात केळी व्यापाऱ्याला देता येईल. हे ऐकून मी खूप आनंदी झाले. बागेमध्ये फिरताना मला खूप छान वाटत होतं. रवी सुद्धा माझ्याकडे चोरून चोरून पाहत होता, पण मीच मुद्दामून टाळाटाळ करत होते. कारण रवी तरुण होता आणि मी विधवा होते. मला एक मुलगी होती. त्याच्याकडे पाहणं चुकीचं वाटत होतं, म्हणून मी त्याच्याशी जवळी पडण्यापासून स्वतःला रोखत होते. केळीच्या बागेमध्ये आम्ही खूप चाललो होतो. आम्ही दमलो होतो, म्हणून आम्ही एका झाडाच्या बुंध्याजवळ थांबलो. माझी मुलगी माझ्या कडेवर होती. तेवढ्यात आभाळ दाटून आलं. अचानक मुसळधार पाऊस कोसळायला लागला. मी घाईघाईने जवळच्या केळीच्या झाडाच्या आळीत जाऊन उभी राहिले. झाडाच्या पानांमधून थेंब पटप खाली पडत होते. काही थेट माझ्या खांद्यावर, काही गालावर येऊन आपटत होते. ते थेंब मोत्यासारखे चमचमत होते, पण त्यात एक वेगळीच गोडी होती. तेवढ्यात रवी माझ्याकडे पाहत हलक्या हस्तमुखाने पुढे आला. त्याने दोन तीन मोठी केळीची पानं तोडली आणि अगदी अलगद माझ्या डोक्यावर छत्रीसारखी धरली.
पाऊस अजूनही जोरात होता, पण त्या पानांमुळे माझ्यावर पडणारे थेंब आता त्याने थांबवले होते. तो माझ्याजवळ उभा राहिला. इतका जवळ की त्याच्या श्वासाचा उष्ण स्पर्श मला जाणवत होता. त्याचा रुंद खांदा माझ्या खांद्याला स्पर्श करत होता. पावसाचा गारवा, पण त्याच्या जवळ असल्याने एक वेगळंच उबदारपण अंगावर पसरलं होतं. हळूहळू त्याचा चेहरा माझ्याकडे झुकू लागला. माझं हृदय वेड्यासारखं धडधडू लागलं. मी नकळत डोळे मिटले. पुढच्याच क्षणी त्याचे ओठ माझ्या ओठांना हळूवार स्पर्शून गेले. पावसाच्या संगीतात मिसळलेला तो क्षण माझ्या आयुष्यातला सर्वात गोड अनुभव होता. वेळ जणू थांबून गेला होता. काही वेळाने पाऊस थांबला. वातावरणात हलकी धुंदी पसरली होती. मी अजूनही थोडी थरथरत होते आणि माझ्या गालांवर लाली पसरली होती. लाजेनं मी त्याच्याकडे पाहू शकत नव्हते, पण मनाच्या खोलवर एक सुखद थरार कायमचा कोरला गेला होता. पाऊस हळूहळू थांबला. हवेत अजूनही ओलसर गंध दरवळत होता. मातीचा सुगंध वेड लावत होता. झाडांच्या पानांवरून अजूनही टपोरे थेंब खाली पडत होते, जणू आभाळाच्या डोळ्यांतून आलेले शेवटचे आसवे. अजूनही डोळे खाली घालून उभी होते. गालावर आलेली लालसर छटा आणि ओठांवर उमटलेला तो क्षण मनात एक अनामिक गोडसर थरार निर्माण करत होता. रवी शांतपणे माझ्याकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळंच ममत्व आणि आपुलकी होती. मी रवीसाठी आणलेलं छोटंसं गिफ्ट, ते घड्याळ, हातात घेतलं. ओले कपडे बदलून मी ती नवीन साडी नेसली होती. पावसाच्या धुवून निघालेल्या हवेत ती साडी माझ्या अंगावर जणू खुलून फुलली होती. आरशासमोर स्वतःकडे पाहिलं तेव्हा मलाही थोडंसं लाजल्यासारखं वाटलं. रवीसमोर गेल्यावर त्याच्या डोळ्यांतल्या चमकनं ते सगळं स्पष्ट झालं. तो मला एकटक पाहत राहिला. माझं हृदय धडधडत होतं. मी हळूच म्हणाले, हात पुढे कर. त्याने थोडासा गोंधळून हात पुढे केला. मी अलगद त्याच्या हातावर ते घड्याळ ठेवलं. त्याच्या डोळ्यात भावुकता दाटून आली. घड्याळ उघडून पाहिलं, पुन्हा माझ्याकडे पाहिलं आणि पुढच्या क्षणी त्याने मला मिठीत घेतलं. त्याच्या मिठीत मी हरवून गेले. आम्हा दोघांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण ते आनंदाचे अश्रू होते. रवीचा चेहरा माझ्या चेहऱ्याजवळ सरकत होता. यावेळी मी डोळे मिटले नाही, थेट त्याच्या डोळ्यात डोळे घातले. त्याने हळूवार माझ्या ओठांना स्पर्श केला. मीही त्याच्या ओठांना तितक्याच ओढीनं प्रतिसाद दिला.
त्या चुंबनानं आमच्या मनात दडलेलं सगळं प्रेम बाहेर आलं. आम्ही एकमेकांच्या श्वासात मिसळलो, एकमेकांच्या स्पर्शात हरवलो. त्याच्या हातांनी माझ्या कंबरेला अलगद धरलं, मी त्याच्या छातीशी अजून घट्ट बिलगले. वातावरणात फक्त आमच्या श्वासांचा आवाज होता. क्षणोक्षणी आमची जवळीक वाढत होती. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक चुंबन अधिक गहिरं होत गेलं. आमचं प्रेम आता फक्त भावनांपुरतं मर्यादित राहिलं नव्हतं, तर शरीर आणि आत्मा दोन्ही एकरूप होत होते. आम्ही दोघं त्या क्षणात पूर्णपणे हरवून गेलो होतो. जग थांबलं होतं, फक्त आमचं प्रेम वाहत होतं. रवीने मला मिठीत घेतलं होतं. त्याच्या छातीवर डोकं ठेवल्यावर मला त्याच्या हृदयाची धडधड स्पष्ट ऐकू येत होती, माझ्या हृदयासारखीच अस्वस्थ आणि वेगवान. मी डोळे मिटले आणि त्या धडधडीशी माझा श्वास जुळून गेला. तो अजून जवळ आला. त्याने माझ्या गालावरून हळुवारपणे हात फिरवला. माझ्या केसात अजूनही पावसाचे थेंब अडकलेले होते. रवीने माझ्या केसात चेहरा लपवला, त्या सुगंधात तो हरवून गेला. त्याच्या श्वासांचा उष्ण स्पर्श माझ्या मानेला लागला आणि मी गहिवरून गेले. मी साडीचा पदर घट्ट धरून होते, पण त्याच्या स्पर्शाने पदर सरकू लागला. तो पदर त्याने अलगद बाजूला केला आणि माझ्या खांद्यावर ओठ टेकवले. त्या स्पर्शाने माझ्या अंगावर शहारे आले. मी स्वतःहून त्याच्या मिठीत अजून घट्ट शिरले. क्षणोक्षणी आमची जवळीक वाढत होती. त्याच्या हातांनी माझ्या कंबरेला स्पर्श केला आणि मी थरथर कापले. माझ्या डोळ्यात लाजेचे आणि प्रेमाचे मिश्र अश्रू तरळले. रवीने माझे डोळे टिपले आणि हळूच कुजबुजला, "तू माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर भेट आहेस." त्या शब्दांनी माझं हृदय वितळून गेलं. मी त्याच्या ओठांवर पुन्हा चुंबन घेतलं. ते चुंबन हळूहळू अधिक गहिरं, अधिक उत्कट होत गेलं. आमचे श्वास एकमेकात मिसळले, आमची शरीरं एकमेकांना घट्ट कवटाळून बसली. त्याच्या छातीशी मी माझं सर्वस्व अर्पण केलं आणि त्यानेही मला आपल्या प्रत्येक स्पर्शानं जपलं. आमचं प्रेम आता फक्त नात्याचं नव्हतं, ते एक संपूर्ण अनुभव झालं होतं, जिथे शरीर, मन आणि आत्मा एकाच लयीत मिसळले होते. त्या खोलीत, त्या शांततेत आणि त्या पावसाच्या ओलसर सुगंधात आम्ही एकमेकांवर भरभरून प्रेम केलं.
आणि त्या क्षणानंतर आम्ही दोघेही पूर्णपणे तृप्त, समाधानाने एकमेकांच्या मिठीत हरवून गेलो. त्या क्षणानंतर आम्हा दोघांनाही एकमेकांमध्ये समाधान आणि आनंद मिळाला होता. काही वेळानंतर रवी काही न बोलता निघून गेला. मी काही बोलले नाही, दोघंही शांत होतो. असेच एक दोन दिवस गेले आणि मग रवी त्याच्या आईबाबांना घेऊन माझ्या घरी आला. माझ्याशी काहीच बोलला नव्हता. मला समजत नव्हतं की तो त्याच्या आईबाबांना का घेऊन आला आहे. त्याने त्याच्या आईबाबांना आधी सांगितलं होतं की मला साक्षीशी लग्न करायचं आहे, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. ते ऐकल्यानंतर त्याचे आईबाबा माझ्याशी बोलायला आले. ते म्हणाले, सोनाली, आमच्या रवीला तू पसंत आहेस. तुला रवी आवडतो का? मला काय बोलावं हे काही समजत नव्हतं. मी आवाक झाले होते. माझ्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या होत्या. रवीने माझ्या आयुष्यातल्या अत्यंत कठीण काळात मला खंबीरपणे साथ दिली होती. माझ्या पडत्या काळात त्याने मला आधार दिला होता. केळी लावण्याच्या निर्णयापासून ते केळी तुटून विक्री होईपर्यंत आणि त्याचे पैसे मिळेपर्यंत रवी माझ्यासोबत होता. त्याने माझी काळजी घेतली होती. प्रत्येक टप्प्यावर मला मदत केली होती. संकट समयी तो कायम माझ्या पाठीशी उभा राहिला होता. मी डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाले, तुम्हाला तर माहिती आहे, माझं एकदा लग्न झालं आहे. मी विधवा आहे. तुम्हाला हे चालेल का? त्यावर रवीचे आईबाबा म्हणाले, चालायला काय झालं? तुझ्यासारखी गुणी, देखणी, समजूतदार मुलगी आम्हाला सून म्हणून मिळते, याहून मोठं आमचं भाग्यच काय असेल? आणि तुझ्या मुलीला तर आम्ही आमच्या स्वतःच्या मुलीप्रमाणे जपू, सांभाळू. हे ऐकल्यावर माझं मन अगदी भरून आलं. काही दिवसातच रवी आणि माझं लग्न पार पडलं. साधं पण खूप भावनिक आणि सुंदर लग्न झालं. आता मी रवीला शेतात मदत करते. मला सुद्धा शेतीचा चांगला अनुभव आला आहे. आम्ही दोघेही एकमेकांच्या साथीने खूप आनंदाने शेती करतो. आमचं आयुष्य आता स्थिर झालं आहे. माझी मुलगी सुद्धा हळूहळू मोठी होत आहे. ती आता शाळेत जाते, अभ्यास करते आणि आम्हाला पाहून खूप आनंदी असते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी रवीशी लग्न करायला हवं होतं की नको? तुम्हाला काय वाटतं? जर तुम्ही माझ्या जागी असता तर तुम्ही काय केलं असतं? कृपया कमेंट करून नक्की सांगा. कधी कधी आयुष्य आपल्याला तुकड्यात फोडून टाकतं, पण तुकड्यांमधूनही एक नवीन चित्र उभं राहतं.
सोनालीचं आयुष्य पतीच्या मृत्यूनंतर पूर्णपणे कोसळलं होतं. एकट्या मुलीला घेऊन तिने पुन्हा जीवन सुरू केलं. संकटात रवीची मैत्री मिळाली आणि प्रेम निर्माण झालं. समाजाच्या नजरा झेलत स्वतःला स्वीकारत तिने पुन्हा लग्न केलं. प्रश्न असा आहे की विधवा स्त्रीने दुसरं लग्न करणं चूक आहे का? प्रेम फक्त पहिल्यांदाच खरं असतं का? आणि तुम्ही सोनालीच्या जागी असता तर काय केलं असतं? कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.